अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होवोत अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ सुरू करूया. श्री गुरुदेव दत्त नमो आदेश. प्रस्तावना. दत्तगुरूंचे गुप्त मंत्र अनेक भक्तांसाठी आकर्षणाचा विषय राहिले आहे. लोक विचारतात, हे मंत्र इतके सामर्थ्यशाली असतील तर का लपवले जातात? आज आपण ह्या गुप्त मंत्रांच्या मागील आध्यात्मिक कारण, त्यांचा इतिहास, साधकांना मिळणारे फायदे आणि शेवटी एक सुरक्षित मंत्र पाहणार आहोत. गुप्त मंत्र फक्त शब्द नाही, तर त्यामागे शक्तिशाली ऊर्जा आहे, जी योग्य साधकाच्या हातात गेली पाहिजे. चुकीच्या हातात गेल्यास उलट परिणाम संभवतात. म्हणूनच या मंत्राची गुप्तता महत्त्वाची आहे. गुप्तता का आवश्यक आहे? गुप्त मंत्र का लपवले जातात? यामागे मुख्य कारण आहे साधकाचे रक्षण. मंत्र म्हणजे शब्दांचा संच नाही, तर ऊर्जा आहे, जी मन, शरीर आणि आत्म्यावर प्रभाव टाकते. जर अपात्र व्यक्तीला मंत्र दिला गेला तर त्याचा वापर स्वार्थ, लोभ, इजा किंवा मानसिक अडचणींसाठी होऊ शकतो. गुरु फक्त पात्र साधकालाच मंत्र देतात. गुप्तता लोकांना रोखण्यासाठी नाही, तर त्यांचा मार्गदर्शन योग्य पद्धतीने होण्यासाठी आहे. योग्य साधक, श्रद्धा आणि संयम असलेला, तोच मंत्र जपल्यास खऱ्या अर्थाने लाभ घेऊ शकतो. दत्तगुरूंची भूमिका. श्री dattaguru हे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार आहे. त्यांच्या मंत्राने साधकाला आध्यात्मिक उन्नती, मानसिक स्थिरता आणि जीवनातील प्रगती मिळते. dattaguru स्वतः म्हणतात की मंत्र फक्त योग्य वेळ, योग्य साधक आणि योग्य भावना असलेल्या व्यक्तीस दिला जातो. अन्यथा साधकाला उलट परिणाम भोगावे लागू शकतात. गुप्तता ही केवळ परंपरेचा नियम नाही, तर साधकाचे संरक्षण आहे. मंत्र आणि ऊर्जा. प्रत्येक मंत्रामागे विशिष्ट ऊर्जा असते. मंत्र जपल्यावर सूक्ष्म तरंग निर्माण होतात, जे साधकाच्या आयुष्यात बदल घडवतात. उच्चार आणि भावनेतून निर्माण होणारी ऊर्जा आयुष्याला समृद्ध करते. उदाहरणार्थ, या शब्दाने सृष्टी निर्माण झाल्याचे म्हणतात. दत्तगुरूंचे गुप्त मंत्रही योग्य पद्धतीने जपल्यास मानसिक शांती, जीवनातील स्थिरता आणि दिव्य अनुभव देतात. साधकांना होणारे फायदे. साधक जो मंत्र नियमित जपतो त्याला मानसिक स्थिरता, नकारात्मक ऊर्जा कमी होणे, जीवनातील संकटांवर मात आणि आध्यात्मिक वाढ अनुभवायला मिळते. नोकरी व्यवसायात प्रगती, आरोग्य आणि नातेसंबंधात सुधारणा होते. हे अनुभव अद्भुत असतात आणि लोकांना वाटते की हा मंत्र खरोखर चमत्कारिक आहे.
मंत्राची शक्ती श्रद्धा, भक्ती, संयम आणि नियमित जपावर अवलंबून असते. योग्य मार्गदर्शनाशिवाय मंत्राचा अनुभव पूर्ण होत नाही. खोटे मंत्र आणि सुरक्षितता. आजकाल इंटरनेटवर खोटे गुप्त मंत्र उपलब्ध आहेत. अनेक लोक त्यांचा चुकीचा उपयोग करतात. ख्या दत्तगुरूंच्या मंत्रासाठी गुरुकृपा, श्रद्धा, संयम आणि साधना आवश्यक आहे. गुप्तता लोकांना फसवण्यासाठी नाही, तर साधकाचे संरक्षण करण्यासाठी आहे. खोटे मंत्र जपल्यास अपेक्षित परिणाम मिळत नाही. सार्वजनिक दत्तमंत्र सार्वजनिकपणे जपता येणारा सुरक्षित मंत्र आहे ह्री श्री दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र सर्व भक्तांसाठी योग्य आहे, सुरक्षित आहे आणि परिणामकारक आहे. नियमित जपल्यास जीवनातील संकटे दूर होतात, मानसिक शांती मिळते आणि गुरुकृपा अनुभवायला मिळते. या मंत्रामुळे भक्तांचा विश्वास आणि आध्यात्मिक उन्नती वाढते. हा मंत्र सुरक्षित असून सर्व साधकांसाठी खुला आहे, त्यामुळे लोक सुरक्षितपणे जपू शकतात. मंत्र जपण्याची पद्धत: सकाळी स्नान करून स्वच्छ जागी मंत्र जपावा. दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर बसून 108 वेळा जपणे सर्वोत्तम आहे. माळ वापरल्यास जप सुस्पष्ट होतो. 41 दिवस अखंड जप केल्यास अद्भुत परिणाम अनुभवायला मिळतात. सुरुवातीला मन भटकू शकते, परंतु नियमित जपाने ऊर्जा स्थिर होते. श्रद्धा, संयम आणि भक्ती ठेवणे महत्त्वाचे आहे. मंत्र जपाचे फायदे. नियमित जपामुळे मानसिक शांतता, भीती कमी होणे, संकटांवर मात करणे आणि जीवनात स्थिरता मिळते. नोकरी व्यवसायात प्रगती होते, आरोग्य सुधारते आणि नातेसंबंध मजबूत होतात. मंत्र जपल्याने गुरुकृपा अनुभवायला मिळते, जीवनातील नकारात्मक घटना कमी होतात. भक्ती, श्रद्धा आणि संयम राखल्यास मंत्राचा प्रभाव जास्त वाढतो. श्रद्धेची भूमिका. भक्ती आणि श्रद्धा मंत्र जपण्याच्या शक्तीला वृद्धिंगत करतात. साधकाची श्रद्धा जितकी शुद्ध आणि दृढ, मंत्राचा परिणाम तितका प्रभावी. श्रद्धा आणि भक्तीने जपल्यास मन शुद्ध होते, नकारात्मक विचार दूर होतात आणि साधकाला दिव्य अनुभव मिळतो. मानसिक आणि आध्यात्मिक परिणाम. मंत्र जपल्याने मन स्थिर होते, चिंता आणि भय कमी होते. नियमित जपाने मानसिक ऊर्जा वाढते, आत्मविश्वास टिकतो. साधकाला दिव्य अनुभव, मानसिक स्थिरता आणि जीवनातील सकारात्मक बदल दिसतात.
आध्यात्मिक दृष्टिकोनातून साधकाचा आत्मा उंचावतो, ध्यान आणि साधनेत गती येते. विशेषतः हरी श्री दत्तात्रेयाय नमः हा मंत्र सोपा, सुरक्षित आणि प्रभावी आहे. नियमित जपल्यास आयुष्यात सकारात्मक बदल, मानसिक शांती आणि गुरुकृपा मिळते. हा मंत्र गुप्त म्हणून मानला जातो कारण क्वचित ठिकाणीच ज्ञात आहे, तरी परिणाम अद्भुत आहे. सुरक्षित आणि सोपा असल्यामुळे तो सर्व साधकांसाठी योग्य आहे. निष्कर्ष: दत्तगुरूंचा गुप्त मंत्र का लपवला जातो हे आता स्पष्ट झाले. गुप्तता साधकाचे संरक्षण करण्यासाठी आहे, भीतीसाठी नाही. योग्य साधकाला योग्य वेळेत मंत्र मिळावा हा उद्देश आहे. आपण सुरक्षित सार्वजनिक मंत्र हरी श्री दत्तात्रेयाय नमः जपूनही गुरुकृपा अनुभवू शकतो. श्रद्धा, भक्ती आणि संयम राखल्यास आयुष्यात स्थिरता, मानसिक शांती आणि दिव्य अनुभव मिळतो.